नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आलेलो आहोत सांगली जिल्ह्यातील असणाऱ्या प्रसिद्ध अशा कवठेमहांकाळच्या शेळी बाजारात. इथे आपल्याला उत्तम प्रकारच्या शेळ्या, शेळ्यांच्या जाती आणि आजचे ताजे दर, त्याचबरोबर थेट शेतकऱ्यांशी संवाद आज आपण करणार आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी, व्यापारी वर्ग येत असतो. शेळ्यांचे भाव, वजन आणि जाती, त्याचबरोबर सौदे कसे चालतात, इथं येणाऱ्या शेळ्यांची दर्जा काय आहे, बोकडांची क्वालिटी काय आहे, त्याचबरोबर किमती कशा आहेत, हे सर्व काही आज आपण अतिशय जवळून आजचा हा बाजार कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या कवठेमहांकाळच्या बाजाराला.
हिंगणगाव.
बरं, कसा आहे इथला कवठेमहांकाळचा बाजार?
बाजार चांगला आहे की.
चांगला आहे?
होय.
चांगला भरतो?
हो, भरतो चांगला.
बर, काय काय आणलं होतं आज विक्रीला?
हे पाट आणलाय.
पाट आणलाय.
हां.
किती महिन्याचा आहे?
हे 7 महिन्याचे आहे.
7 महिन्याचा आहे.
हां.
काय मागणी व्हायला?
मागितले की.
बर, काय किंमत सांगताय?
ह्याचं 13,000 रुपये.
13,000.
हां, 13,000.
13,000. अच्छा, मागणी कुठंपर्यंत व्हायला सध्या?
हां. तर 9,000ला मागितलेत.
9,000. काय गाभण वगैरे आहे?
नाही गाभण नाही, बिगर गाभण.
बर बर. काय शेतकरी आला तर कमी जास्त होईल का थोडंफार?
हो, होणार की.
होणार. किती होईल तरी शेवट?
हां, शेवट 11पर्यंत.
11पर्यंत द्यायचं.
हां.
बर, घरी अजून काय मोठ्या शेळ्यात खांडवा आहे का आपलं घरगुती? तेवढं घरगुती आहे, एक दोन तेवढंच करताय.
नाही नाही, घरगुती आहे पण एक दोन एक दोन आहे ते. हां.
अच्छा, बाकी काय अडचण नाही म्हणजे काय पायाला इकडे तिकडे दोष वगैरे असं काय विषय नाही?
नाही नाही, काय काय सुद्धा नाही, घरगुती आपलं.
घरगुती आहे.
हां, पाळलेलं आहे ते.
शेळी पालनात तरी चांगलं चालू शकतंय.
होय होय.
दादा, कुठलं गाव?
लंगरपेठ.
लंगरपेठ. प्रत्येक मंगळवारी असतं का बाजारला?
होय, प्रत्येक मंगळवार असतो बाजार आहे, बऱ्यापैकी आहे बाजार.
कसा आहे इथला बाजार? बऱ्यापैकी आहे.
होय.
शेळ्यांसाठी आपलं बरं आहे, शेळ्या बोकडाचं.
हो, शेळ्यासाठी बोकडासाठी बरं आहे.
बरं, मोठे जनावर बी येतात का बाजारात?
हो, येते ते गाय येते, येते बैल येते.
बरं, कुठल्या जनावरांसाठी इथला चांगला बाजार वाटतंय?
शेळ्या मेंढ्यासाठी.
शेळ्या मेंढ्यांसाठी चांगला आहे.
होय, बैलासाठी.
बरं बरं. आज काय काय आणलं होतं विक्रीला?
इकडला बोकडा येते, शेळ्या येत्या.
शेळ्यात.
होय.
बरं बरं. काय सांगता किमती?
किंमत सांगतोय 13,000 रुपयानं.
दोन्ही बोकडा आहे ते?
दोन्ही बोकडा आहेत.
13,000.
हां.
बरं, किती महिन्याचे आहेत काय काय?
ही 3-3.5 महिन्याची आहेत.
3-3.5 महिन्याचे आहेत.
हां.
कुठले जात म्हणायचे?
ही भेटेल जात आहे.
बिट्टलमध्ये आहे. बरं, आणि सिंगल घ्यायचं म्हटल्यावर एकाची किंमत काय सांगताय?
एकाची सांगतोय मी 13,000 सांगतोय.
13,000 एकाची. अच्छा, मागणी कुठंपर्यंत व्हायला?
हा, मागणे धान मागते ती.
मागणी कुठंपर्यंत व्हायला? 10 मागतात.
हो, धान मागते.
बर, मग काय कमी जास्त करून थोडंफार?
हो, देणार की कमी जास्त करून.
बर, किती होईल शेवट?
शेवट बघा 10,500 11,000 रुपये.
10.5-11,000 पर्यंत.
मग चांगला आहे.
चांगला आहे काय? प्रत्येक आठवड्याला असतं का कसं काय?
होय होय होय, चालू.
बरं, शेळ्यांसाठी चांगला आहे का आपल्या मोठ्या जनावरांसाठी?
सगळ्याच चांगला आहे.
शेळ्यांसाठी आहे. बरं, काय काय कोणाला आज विक्रीला?
बोकडं आणलेत ना चार.
व्यापार करताय का आपला शेतकरी?
नाही, व्यापार करतो.
व्यापार करताय. बरं, काय काय किमती कसं सांगताय?
9,000 ना.
9,000 एक. किती महिन्याचे आहेत काय काय?
5-4 महिने हे ती.
ही सगळी 4 महिन्याचे आहेत. हे मोठं दिसते की जरा, ह्याची किंमत काय सांगताय?
एक मग 9,000 सांग.
9,000. काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का शेतकरी आला तर? द्यायची इच्छा आहे.
होय.
मामा, कुठलं गाव?
कसा आहे इथला मंगळवारचा बाजार?
बाजार आहे बरा आहे की.
बरा आहे का?
होय.
बर, आज कसा आहे रेट आहे का व्यवस्थित?
रेट हाय व्यवस्थित आहे.
हाय. आज काय काय आणलं तू विक्रीला?
मी काय आणलं नाही, एक बोकड आहे बघा.
हे बोकडा आहे होय? कुठल्या जातीचं आहे?
हे देशीच आहे.
देशीच आहे. असं मुक्त असतंय का आपलं बांधून असतंय?
मोकळा असतंय शरडात हिंडायला.
मोकळा असतंय. किती महिन्याचं आहे साधारण?
तरी बी असेल एक 5-6 महिन्याचं असेल बघा.
5-6 महिन्याचं आहे. काय सांगता किंमत?
किंमत 11,000.
11,000. बर बर. बोकड आहे.
हां,
एखाद्या शेळी पालकांना जर शेळ्यात न्यायचं म्हणलं रत्नासाठी तर चालेल का बोकड?
चालतंय की. होय, काय अडचण नाही.
चालतंय, काय अडचण नाही. काय कमी जास्त होईल का शेतकरी आला तर?
काय नाही. नाही कमी होतं नाही, कमी होतं की.
बर, फिक्सच थोडंफार कमी करायचं.
हां, कमी होतं.
बर, शेळीची किंमत काय सांगताय मग?
शेळीचं 8,000.
8,000 होय. किती येतं झाले?
त्याची 4-5 येतं झाले.
4-5 येतं. आता गाभण आहे का सड्या?
नाही नाही, पिल्ले आहे ती.
ते दोन पिल्ली त्याचीच आहेत होय.
हां,
मग नुसतं शेळी विकायला का दोन पिल्लासहित विकायला?
सगळी जी काही.
बर बर. काय सांगताय मग शेळी आणि दोन पिल्लांची किंमत?
त्याचे 20,000.
20,000. बर, पाट बोकड आहे का दोन्ही बोकडीच आहे?
नाही, पाटरे आहे त्या.
दोन्ही पाट आहेत होय. दोन पाट आणि एक शेळी 20,000. बर, मागणी कुठंपर्यंत आल्या?
मग ते 16पर्यंत, 16 17, 16 17.
16पर्यंत मागाल. बर बर. बाकी काय दोष नाही.
नाही नाही, बघ दूध आता कसे, दूध नाही.
शेळी दूध किती देते काय का पिल्लांना पाजायचं?
हां, पिल्ल्यांना दूध काय.
ढालगाव.
कसं आहे इथला मंगळवारचा बाजार?
चांगला आहे की.
चांगला आहे, शेळ्या बकऱ्यांसाठी चांगला आहे.
होय.
बरं, आज काय काय आणलं तू विक्रीला?
काय ना, दोन बोकडं तीन पाट आणलेले.
ही पण आपलीच आहे होय. बरं बरं, मोठं दिसतंय की.
होय.
काय सांगता किंमत?
21.
21,000. कुठली जात म्हणायचे?
देशी.
देशीमध्ये, प्युअर देशीमध्ये.
हा, प्युअर देशी.
बरं, 21,000 सांगताय.
हां.
वजनाला वगैरे काय साधारण?
वजन आहे की त्याचं खुल्लं 25 किलो.
25 किलोपर्यंत आहे. बर, काय कमी जास्त होईल का?
19पर्यंत दे जा.
19पर्यंत. बरं, मला सांगा आता एखाद्या शेळी पालकांना जर न्यायचं म्हणला रत्नासाठी आपल्या शेळी पालनात चालेल का?
होय, चालतंय.
काय अडचण नाही?
हो, शेळ्या सोडा एक नंबर आहे.
बर बर. ओके. कुठलं गाव दादा?
आरेवाडी.
आरेवाडीच आहे. बर, व्यापार का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी आहे. कसा आहे इथला मंगळवारचा बाजार?
चांगला आहे की.
चांगला आहे.
होय.
जास्त येतात का? संख्या येतात प्राण्यांचे?
होय.
येतात.
होय.
बरं, आज काय काय आणलं तू विक्रीला?
पाटी दे.
तिन्ही पाठीच आहेत होय. किती किती महिन्याचे आहेत काय?
या दे 2-3 महिने येते.
2-3 महिन्याचे आहेत. साधारण काय वजनाला वगैरे
वजन का सांगता येणार ना.
काय अंदाज नाही. मग आता यांना दुधाचं कसं काय करताय का वरचं दूध द्यायला लागतंय?
नाही, शेळ्यांचं दूध.
शेळ्यांचं दूध. बर, काय सांगता किमती?
किमती 4000 ना.
4,000 ने एक. बर, मागणी कुठंपर्यंत आल्या?
मागणी 3000पर्यंत आहे की.
3,000पर्यंत व्हायला लागल्या. बरं, तिन्ही पकडात?
नाही, पाटे.
तिन्ही बाटरीचं. बर बर. काय कमी जास्त करून कुठंपर्यंत येईल?
म्हणजे 3.5पर्यंत द्यायचे.
3.5पर्यंत आपलं घेऊन टाकायचं. चांगला कवठेमहांकाळचा बाजार चांगला असतो.
चांगला असतो.
आता कुठलं गाव?
बोरगाव.
बोरगाव म्हणून आलाय.
हां,
कवठेमहांकाळचा कसा येतो बाजार?
बाजार चांगला आहे इथं.
शेळ्या बकऱ्यांसाठी चांगला आहे.
होय होय, चांगला आहे.
बर, आज काय जरा कम संख्या कमी आहे काय पशु?
हा, आज जरा कमी आहे, जरा पब्लिक कमी आहे.
बर बर, आज येतील आहे की नाही?
अजून पण येतील गाड्या. होय,
आज काय काय आणलं होतं मग?
आपण दोन बोकडं आणली होती आणि एक पाट आहे.
हे पाट आहे. कुठल्या जातीचं म्हणायचं पाट?
ही बिटल क्रॉस आहे.
पूर्ण बिटल क्रॉस आहे, ओरिजिनल क्रॉस आहे.
हां, ओरिजिनल नव्ह, बिटल क्रॉस आहे. हां,
बर बर, किती महिन्याचा काय?
ही 10 महिन्याची पाट आहे.
10 महिन्याचा. सध्या काय गाभण वगैरे?
हां, नाही, आता माझ्यावर आलती पण गाब घालवलं नाही.
बर बर, काय सांगता किंमत?
हां, आपण सांगितलं 10पर्यंत.
10पर्यंत.
हां, 8.5-9ला मागते ते.
बर बर, शेळी पालनात वगैरे नेलं तर चालू शकते?
हां, नाही, हा पाळायचीच आहे.
पाळायचंच आहे म्हणजे तुमचा आता बंदिस्त फार्मवरच आहे.
हां, पाळायचीच आहे. हो, आपला गोटा आहे.
बर बर, काय वैशिष्ट्य सांगायला? क्रॉस म्हणजे काय काय शरीराचा बांधा वगैरे कसं असतो काय?
क्रॉस म्हणजे म्हणजे काय आहे, जी धड देशी बी नव्ह आणि धड बिट्टल पण नव्ह, मग दोन्ही मधले.
हां हां, बर बर, होय काय?
हां, दुधाला पण चांगली आणि पिल्ली चांगली होते त्याची, वजनाला पण भरते ते.
बर, अच्छा, बर
एक 3-4 महिन्यात पिल्ली चांगली वजनाला होते.
बर. शेवट काय होईल मग? शेतकरी आला तर काय कमी जास्त करू किती होईल तरी?
होय, देऊ की आपण. लय झालं तर एक 8.5पर्यंत देऊ की.
8.5पर्यंत.
देशिंग.
देशिंग. कवठेमहांकाळचा कसा आहे बाजार?
चांगला आहे की.
चांगला आहे.
होय.
बर, आज काय काय आणलं तू विक्रीला?
बोकडा आणल्यात.
हे सगळे बोकडं आपल्यात.
होय, हे मोठा आहे.
बर, हे मोठं आहे. कुठल्या जातीचं आहे?
हे बिटल आहे.
बिटल आहे. बर बर, दादा जरासं इकडे एक बोकड दाखवू दे. हे बिटलमध्ये आहे.
होय.
बर, किती महिन्याचं आहे काय?
ते 8 महिन्याचा आहे.
8 महिन्याचं आहे. पण चांगलं उंच वाढले की. बर बर, काय काय खुराक असते याला?
होय, खाना आहे नाही तसा. हां, त्याला शेंगपेंड असते, मक्का असते.
बर बर, आपलं घरचं आहे का व्यापार आहे?
घरचा आहे.
घरचं आहे.
हां, ही व्यापारची आहे, ही घरचा आहे.
हे घरचं आहे. बर, आता विकायला आहे की चांगलं खायला बियला घातलंय ना?
होय.
बर, काय म्हणजे आपलं काय टार्गेट काय ईदचं वगैरे असतंय का कसं काय?
असतेत की बोकडं.
ईदसाठी पण असतात.
होय.
खांडवा मोठा आहे का घरी?
खांडवा आहे मोठा.
बंदिस्त आहे का आपलं मुक्त असते?
नाही, मुक्त असते.
मुक्त असते. बर बर, काय वजनाला वगैरे साधारण?
30 किलोच्या आसपास येते की.
30 किलोच्या आसपास आहे. काय सांगता किंमत?
21,000.
21,000. मागणी कुठंपर्यंत आल्या मग?
हे 18ला मागाले.
18 मागायला. बर, कुठं सुवर्णमध्ये साधून कमी जास्त किती होईल शेवट?
19, 19.5पर्यंत देऊन द्यायचं आहे आपण.
19पर्यंत आहेस. बर, बाकीचे बोकडं यांच्या किमती काय लावलाय?
त्याला 10,000 सांगितले.
10,000. किती महिन्याचे आहेत?
ते 4-5, 4-5 महिन्याचे.
4-5 महिन्याचे आहेत. वजनाला वगैरे कसं आहेत काय?
चांगले आहे ते.
चांगले आहेत. साधारण किती भरलं वजन?
12-13, 12-13 वर्ष.
12-13पर्यंत होईल. बर, ह्याच्यात काय कमी जास्त करू शेवट काय होईल?
9पर्यंत द्यायचे ते आलं तर.
9पर्यंत आहेस.
हो.
आता ह्यातलं एखादा बोकड जर पाळायचं म्हटलं शेळी पालनात तर चालू शकतं का?
चालते की, चांगलं आहे.
कुठली ब्रीड, जात कुठली म्हणायची?
ही बोर जातीच आहे.
प्युअर जातीचा आहे. बर, आपला व्यापार पण आहे.
हो, व्यापार.
कुठलं गाव?
मिरज.
मिरजेवरून आलाय.
मिरजेवरून.
प्रत्येक मंगळवारी असता कसं काय?
असं आहे की आपण.
कसा आहे इथला बाजार?
हाय, चांगला आहे, विक्रीला चांगला आहे.
चांगला आहे, विक्रीला चांगला आहे. अच्छा, दरवेळेस विक्रीच करता का घेऊन पण जाता?
घेऊन पण जातो, शेळ्याचा व्यापार करतोय आणि विक्री करतोय.
त्याची विक्री पण असते.
हो.
बरं, आज काय काय आणलं विक्रीला?
ही बोकड आणलंय, तीन बोकड बोकड आहेत.
तिन्ही बोकडच आहेत. कुठल्या जातीचे आहेत काय काय?
ही देशी आहेत आपले, देशीमध्ये आहेत.
सगळे देशीमध्ये आहेत.
देशी.
बर, किती महिन्याचे आहेत काय काय?
ही 4-5-5 महिन्याची आहेत. पिल्लीच आहे अजून, दुधावरची पिल्लीची आहे.
4-5 महिने. बर बर, वजनाला चांगलं दिसते की काय वजन साधारण?
हो होय, वजन येईल की कटिंगचं 16-16 किलो येईल.
हा, 16-16 किलो. बर, काय सांगता किमती?
किमती 15,000 सांगतो याची.
15,000. बर, मागणी कुठंपर्यंत आल्या?
12-12.5पर्यंत मागणी झाली.
बर, काय मग सुवर्णामध्ये अजून कमी जास्त?
अजून एक 200-300 वाढले तर द्यायचे, तेवढे जास्त वाढत नाही.
बर, बाकी इतर पण बाजार करता का?
होय, दुसरे बाजार असते, आटपाडी असते, चाकण असते, मोठे मोठे बाजार सगळे असते आपले.
आटपाडी. हा, बर बर, अच्छा, म्हणजे इथलाही बाजार चांगला आहे.
हे चांगला आहे, हे कधी जर लोकलला येतोय म्हणून नाही येतोय आपण.
अच्छा अच्छा,
आता हाय चांगला बाजार, विक्रीला चांगला आहे.
चांगला आहे.
ढालगाव.
ढालगाव.
हा.
व्यापार आहे का शेतकरी?
हा, व्यापार आहे.
व्यापार आहे. कुठला कुठला बाजार करताय?
सगळं आठवड्यात सगळं.
सगळं जत, माडगाव, आटपाडी बर, इथला बाजार कसा आहे?
होय होय, सगळे सगळीकडे.
इथला बाजार कसा आहे?
आहे, चांगला आहे की.
चांगला आहे.
होय.
मग आज काय काय आणलं विक्रीला?
आज काय नाही, एकच बोकड आणले.
हा एकच बोकड आहे.
हा, एकच बोकड आहे.
कुठल्या जातीचा आहे?
ही बिट्टलमध्ये येते.
प्युअर भेटल आहे?
प्युअर बिट्टल नाही, देशी बिट्टल.
देशी विठ्ठल आहे. बर, किती महिन्याचा आहे काय?
6 महिन्याचा.
6 महिन्याचा आहे. बर, काय सांगता किंमत?
ते 16.5 म्हणले.
16.5.
हां.
वजनाला वगैरे साधारण किती होईल कटिंगला? जर 22 किलोपर्यंत होत आहे.
22 किलो ते 22 किलो. होय.
मागणी कुठंपर्यंत आलं सध्या?
14ला मागते.
14ला मागायला, 16.5पर्यंत तुम्हाला द्यायचं आहे.
16.5 सांगतो, 14.5ला द्यायचा.
बरं, मला सांगा, हा रत्नासाठी चालेल का पैदाशीला?
हो, सगळीकडे चालतो तो.
शेळी पालनात एखादा नेलं तर होत आहे काय?
होय होय.
बट्टा दोष बीष काय नाही?
बट्टा बिट्टा काय नाही.
बर,
हां.
अच्छा, किती होईल शेवट?
शेवट तर 14.5ला तर द्यायचं, ते कमी द्यायचं नाही.
14.5 शेवट. कुठलं गाव?
ढालगाव.
ढालगाव.
हां हा, आमचा व्यापार आहे.
काय व्यापार आहे का शेतकरी? व्यापार आहे.
हां, शेतकऱ्याकडे बकरी घेणे आणि इथं विकणे.
अच्छा, मला सांगा कवठेमहांकाळचा बाजार कसा आहे?
कवठेमहांकाळ चांगला, पहिल्यापासून बाजार भरतोय, चांगला आहे.
खरेदीसाठी चांगला आहे का विक्रीसाठी?
नाही, दोन्हीसाठी चांगला आहे, दोन्हीसाठी चांगला आहे.
दोन्हीसाठी चांगला
त्यामुळं व्यापाऱ्यांच्या गाड्या भेटते त्या आणि शेतकऱ्याला बी काही बरं पडतंय.
आहे. येतात, हा, बरं पडतंय. बरं बरं, आज काय काय आणलं होतं विक्रीला तुम्ही?
आज दोन बोकडं आणली, सकाळी देऊन टाकली.
बर बर बर, अच्छा, कुठली शेळी जात?
आता एक शेळी शेतकऱ्याची आणली आहे. आता एकायची ही शेळी आता इथल्या या वाडीवरच्या आहे, समोरच्या इथल्या.
नाही, जात कुठली म्हणायची?
शी जात देशी जात म्हणायची.
देशीमध्ये.
हां, आता सड्या शेळी.
गाभण आहे? सडे आहे.
हा, गाप जाणार म्हणून विकाय आणली.
बर, दाताला वगैरे कशी काय?
दाताला आहे की चौशे.
बर, म्हणजे आता हा कटिंगसाठी माल जाणार.
हा, कटिंगसाठी माल जातो.
बर बर
राशन शेळ्या लांब जाते त्या, असा विषय.
बर बर बर, कुठलं कुठले मार्केट करताय तुम्ही?
आम्ही सर्वच बाजार करतोय.
सर्वच करताय.
हां, सोमवारी सलगर असतोय, मंगळवारी कवठा असतोय, बुधवारी मिरज असते, गुरुवारी जत असते.
अच्छा, बर, काय होईल किंमत काय
आता हे 10,000ला मागाले.
मागायल्यात?
हां.
अच्छा, किती सांगताय?
आम्ही 15,000 सांगत.
15,000 सांगताय. बर, म्हणजे आता हे सडी असल्यामुळे कटिंगलाच माल जाणार.
हा, कटिंगनं माल जात.
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कवठेमहांकाळ शेळी बाजाराची एक झलक. आजचे भाव, जाती आणि बाजारातील वातावरण तुम्हाला कसं वाटलं? त्याचबरोबर ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, कारण आम्ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध अशा वेगवेगळ्या बाजारांना भेटी देत असतो. तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचायला एकदम सोपं जाईल. चला मंडळी, भेटूयात पुढच्या बाजारामध्ये. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news. धन्यवाद.